Shree Swami Samarth, jaijaiswamisamartha. स्त्री पुरुषांच्या अंगावर विविध ठिकाणी असणाऱ्या तिळांची प्राप्त होणारी फळे. 1. उजव्या भुवईवर तीळ असेल तर अशी व्यक्ती अतिशय रंगेल जीवन जगते. प्रणयात व व्यवहारात यश व पैसा मिळतो. 2. डाव्या भुवईवर तीळ असेल तर अशा व्यक्ती पैशाच्या बाबतीत बेफिकीर असतात. परिणामी अंतिमतः दिवाळखोर बनण्याचा दाट संभव राहतो. 3. दोन्ही भुवयावर तीळ असेल तर विवाहयोग लवकर येतो, जीवन सुखी होते, मात्र विजेपासून धोका संभवतो, त्यामुळे सांभाळून राहा. 4. कपाळावर मध्यभागी तीळ असेल तर अशा स्त्री पुरुषांनी स्वतःची विशेष काळजी घ्यावी, मोठी दुर्घटना होऊ शकते. मंगळाच्या प्रभावामुळे अशा व्यक्ती कधीकधी क्रूर कृत्ये करू शकतात. 5. उजव्या गालावर तीळ असणारी व्यक्ती सुखी जीवन जगते. पुढे जाण्याआधी चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करायला विसरू नका. 6. डाव्या गालावर तीळ असल्यास कामात यश येते, मात्र प्रयत्न खूप करावे लागतात. 7. दोन्ही गालावर तीळ असेल तर व्यक्ती व्यासंगी व एकांतप्रिय व्यक्तिमत्व असणारी बनते, पोटापाण्यापुरता पैसा मिळतो. 8. उजव्या कानशिलावर तीळ असल्यास अशा व्यक्तीचे जीवन सर्व दृष्टीने समाधानी असते. 9. डाव्या कानशिलावर तीळ असेल तर अयशस्वी जीवन वाट्याला येते. 10. नाकावर तीळ असेल तर अशा व्यक्तीचा स्वभाव उतावळा असतो, भागीदारीत उत्कर्ष होतो, श्रीमंत मुलीशी विवाह होतो. 11. उजव्या मांडीवर तीळ असेल तर अशा व्यक्तीला जीवनात यश मिळते. या उलट डाव्या मांडीवर तीळ असेल तर मात्र जीवन कष्टमय असते. मित्र जोडीदार अविश्वासू मिळतात. 12. स्त्रियांच्या व पुरुषांच्या गुह्य भागावर तीळ असेल तर दोघेही अतिकामी असतात. 13. स्त्रियांच्या गालावर तीळ असणे भाग्याचे असते. 14. ओठावरील तीळ असणारी व्यक्ती चोखंदळ स्वभावाची मात्र आदरणीय असते. 15. हनुवटीवर तीळ असेल तर ती व्यक्ती कलात्मक वृत्तीची, गोड स्वभावाची, दीर्घोद्योगी असते. तिला प्रवासाची आवड खूप असते. तिचे संपूर्ण आयुष्य सुखासमाधानात जाते.
16. मानेवर तीळ असणारी व्यक्ती स्वभावाने शांत असते, मात्र ती सतत आजारी राहते. तिला अचानक धनलाभ प्राप्त होण्याचे योग असतात, मात्र होणारी मुले संपत्तीची उधळपट्टी करतात, त्यामुळे दिवाळखोर होण्याचा धोका असतो. 17. मनगटावर किंवा मनगट व तळवा यामधील भागावर तीळ असलेली व्यक्ती कष्टाळू, गुणी स्वभावाची असते. पुरुष असेल तर 2 लग्नांचा योग असतो. 18. उजव्या अगर डाव्या दंडावर तीळ असणारी व्यक्ती अतिशय धीट व अडचणींवर मात करणारी असते, परंतु पुरुष असेल तर त्याला वयाच्या 40व्या वर्षाच्या आसपास विधूर होण्याचा योग असतो. स्त्री असेल तर पतीच्या अगोदर तिचा मृत्यू होतो. 19. डाव्या खांद्यावर तीळ असेल तर उद्योगधंद्यात, व्यवसायात बऱ्यापैकी यश मिळते. 20. उजव्या खांद्यावर तीळ असेल तर अशी व्यक्ती सतत प्रवास करते, गडगंज पैसा संपत्ती मिळवते. 21. शरीरावरील तिळाचा आकार मोठा असल्यास अशुभ असते. जर तुम्हाला या व्हिडिओमधील माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक, चॅनेलला सबस्क्राईब आणि आपल्या या आध्यात्मिक यूट्यूब चॅनेलला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.